नमस्कार, Maharashtra Bhushan न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
श्रीकांतदादा देशमुख यांच्या जिल्हा परिषद उमेदवारीवर भाजपकडून शिक्कामोर्तब. जवळा जिल्हा परिषद गटाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न. नुकत्याच होणाऱ्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी सांगोला तालुक्याच्या वतीने जवळा जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा वाडेगाव येथील शिवशंकर पॅलेस दिघेवाडी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी जवळा जिल्हा परिषद गटातून सोलापूर जिल्हा दक्षता व सनियंत्रण समितीचे विद्यमान सदस्य आणि सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी बिनविरोध सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा देशमुख यांच्या उमेदवारीवर भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून शिक्कामोर्तब करण्यात आले. यावेळी शिक श्रीकांतदादा देशमुख यांच्यावर अपार प्रेम करणारे जवळा गटातून शेकडो वाहने भरून भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी आले होते. सर्वांचे हलगी वाद्याने व फटाक्यांच्या आतिषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी जवळजवळ पंधरा ते वीस कार्यकर्त्यांनी आपल्या मनोगतात श्रीकांतदादांच्या निवडीला पाठिंबा दर्शविला, तर जवळेकरांच्या युतीला कडाडून विरोध केला, तर काहींनी स्वबळावर लढण्याचा नारा दिला. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, उद्योगपती बाळासाहेब एरंडे, माजी जिप सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख, नंदकुमार दिघे, विद्यमान नगरसेवक जुबेर मुजावर, माजी नगरसेवक राजाभाऊ मगर, चौगुले मॅडम, सुशील दिघे, शंकर दिघे तसेच जवळा जिल्हा परिषद गटातील बहुतांश गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, जवळा गावचे पाच ग्रामपंचायत सदस्य आणि माता भगिनी, शेतकरी वर्ग व मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं जवळा जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांची, भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची एक छोटेखानी बैठक आयोजित केली होती, परंतु त्याला स्वरूप मेळाव्यात आलं की आपण खरं म्हणतोय बरं, खरंच तसं झालंय म्हणजे. तर या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते बाळासाहेब एरंडे, या जिल्ह्याचे माझ्या अगोदर पूर्ण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आमचे मार्गदर्शक श्रीकांतदादा देशमुख, सोलापूर जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र सचिन ॲडव्होकेट सचिन देशमुख साहेब, तसेच या गावचे सुपुत्र सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा परिषद सदस्य नंदकुमारजी दिघे आणि आता सांगोला नगरपालिकेला नव्याने निवडून आलेले, म्हणजे सांगोला नगरपालिकेला मुस्लिम समाजातून सगळे नगरसेवक उभा होते, परंतु मुस्लिम समाजाचा एकच नगरसेवक निवडून आला, तोही भारतीय जनता पार्टीचा आला आणि वेल क्वालिफाईड सी ए आला, ते जुबेर मुजावर, त्याच नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजाभाऊ मगर, तसेच जिल्हा परिषद सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे चिटणीस डॉक्टर विजय बाबर, तसेच संघ परिवारामध्ये काम केलेले अमोलजी साळुंके, सावेचे नेते शंभू माने, या व्यासपीठावर उपस्थित माणिकजी सकट, चौगुलेताई, चौगुले मेजर आणि आता सोशल मीडियावर धडाडीचं काम करणारे आमचे मित्र प्रशांतजी वलेकर, ज्यांची आता भाजपने चितवून सारखी कडाडून सोशल मीडियावर चालू असते, आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो.
सांगोला तालुका भारतीय जनता पार्टी च्या वतीनं या ठिकाणी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या सांगोला तालुक्यातील सर्व गटाचा दौरा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष चेतन शेठ निलाल सावंत यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचप्रमाणे उद्योगपती बाळासाहेब एरंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख, नंदकुमार दिघे, माजी नगरसेवक राजाभाऊ मगर, प्रशांत ओलेकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले शंभू माने आणि सर्व सहकारी, भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर कुठे गेले? हा डॉक्टर बाबर, त्याचप्रमाणे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आता वेळ झालेला, दुधाच्या वेळा असल्यामुळं बऱ्याच वेळेपासून सगळेजण आपले जवळ जिल्हा परिषद गटाची आपण या ठिकाणी विस्तृत अशी गाववाईज बैठक या ठिकाणी आपण वाडेगावमध्ये ठेवलेली आहे. आणि या बैठकीसाठी आपल्याला हे मान्यवर या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. मी प्रास्ताविकासाठी आपणासमोर उभा आहे. ही उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती ही आपल्या भारतीय जनता पार्टीचा दबदबा आपल्या तालुक्यामध्ये राहिला पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे सदस्य आपल्या तालुक्यामध्ये निवडून आले पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये थोडाफार आपल्याला पराभव पत्करावा लागला असला तरी त्यातून आपण चुका सुधारून या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जातोय. शहराची परिस्थिती वेगळी आणि आपल्या तालुक्यातल्या ग्रामीण भागाची परिस्थिती वेगळी आहे. म्हणून या ठिकाणी मला सर्वांना सांगायचं आहे की उद्याची होणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही आपल्याला युती कुणाबरोबर करायची, युती कशी करायची हे वरिष्ठ निर्णय घेतील. परंतु प्रास्ताविकात पहिल्यांदाच मी श्रेष्ठीजवळ आणि आपले जे काही जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, आमचे काही कोर कमिटीचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आहेत, यांना मला एक विनंती करायची आहे की आपण चुकीच्या पद्धतीने युती केली म्हणून आपली नगरपालिका गेली. आपण त्याच पद्धतीने जर आता युती केली तर आपण या ठिकाणी औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे की तुम्ही कुठल्याही मेळाव्यात जावा, तिथं सुद्धा तीच पडसाद उमटले, तर इथं सुद्धा हेच पडतं. मला आल्यापासून सगळ्यांनी हेच सांगितलं की आता आम्हाला काय सगळ्यांनाच बोलता येणार नाही, आमच्या वतीनं तुम्ही अध्यक्षांना सांगा ना, अध्यक्षांनी तिकडं पालकमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष मुख्यमंत्र्याला सांगावं. अशा पद्धतीनं या ठिकाणी जवळेकरांना सोडून आपण कुणाशी युती करा, हे सगळे लोक तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. म्हणून या ठिकाणी सगळ्यांचा मी आल्यावर कानोसा घेतला, मी लवकर येऊन बसलो, सगळ्याशी व्यक्तिगत बोललो तर सगळ्याच्या मनातली खदखद त्यांनी मला बोलून दाखवली. या गावात सुद्धा गटतट होते, परंतु ते गटतट आता संपलेले आहेत. आमचा नंदू दिघे आणि आमचे सुशील दिघे ग्रामपंचायतला एकमेकाच्या विरोधात उभा राहिले होते. मला वाटतं सुशील अकरा मतांना पराभूत झाला, परंतु या सगळ्या ताकदी आता एकत्र आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं सगळे लोक आता मनातले मतभेद काढून या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. परंतु श्रेष्ठीनं आपण सगळ्यांनी निर्णय घेतला पाहिजे. युती करायची असेल तर चांगल्या पक्षाची आपण युती करा, निश्चितपणाने आपल्याला यश आहे. नाही केली तरी सुद्धा आपण स्वबळावर लढाई सुद्धा आमची कमळाच्या चिन्हावर तयारी आहे. जवळे गटापासून आम्ही तयारी करतोय की जवळे गावात सुद्धा सर्वाधिक मतदान आमच्या जवळे गटाचं पाच सात हजार मतदान आहे. त्या ठिकाणी नगरपालिकेच्या बोडीचं गाव आहे. भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी पाच ग्रामपंचायतचे सदस्य साडेतीनशे मताच्या फरकाने या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून या ठिकाणी जवळ्याची काळजी अजिबात करू नका. या ठिकाणी संगेवाडीपर्यंत मी फिरलो, देवळे गटोड्यात फिरलो, सर्व गावात साव्यात फिरलो, सर्वांचं मत आहे आम्ही तुमच्या भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. परंतु या ठिकाणी आता उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती सगळे दौरे आपले चालू आहेत. रोज जिल्हा परिषद गट वाईज या ठिकाणी दौरे चालू आहेत. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे की उद्याची जिल्हा परिषद फार महत्वाची आहे आणि जिल्हा परिषदवर भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या विचाराचा झेंडा फडकला पाहिजे. म्हणून या ठिकाणी कुठलीही गोष्ट अवघड नाही. या ठिकाणी सात ते बारा साली पहिल्यांदा या राज्यामध्ये बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य होण्याचा मान सुद्धा माझ्या जवळे गटाला मिळालेला आहे. म्हणून या ठिकाणी मला सगळ्यांना सांगायचं आहे, उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही भक्कम तयारी या जिल्हा परिषद गटामधून केलेली आहे. बाळासाहेब आम्ही जागा सोडणार नाही. तुम्ही आमचा निरोप त्यांना सांगा, आम्ही तर बोलणार आहे, परंतु दोन्ही बाळासाहेब, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब आणि एरडी बाळासाहेब असतील, सचिन देशमुखांनाही मी सांगतो की आपण या ठिकाणी तयारीनिशी उतरला तर कुठलीही निवडणूक अवघड नाही. आणि अशा परिस्थितीत घेरडी गटामध्ये सुद्धा स्वर्गीय आमदार साहेब गणपतराव देशमुख साहेब, माजी आमदार शहाजी बापू पाटील, दीपकराव साळुंके या तिघांचा एक उमेदवार आणि मी एकटा एकीकडे होतो. तरी सुद्धा एकवीस गावामध्ये फक्त मी तीन गावामध्ये मायनस केलं, हे सर्वांना माहिती आहे. म्हणून या ठिकाणी कुणाला कोण तर या ठिकाणी आपल्या समोर आहे, आपण कसं लढायचं डोक्यातलं काढा. भारतीय जनता पार्टीचा विचार घराघरामध्ये या तालुक्याचा पोहोचलेला आहे. या तालुक्यात आपल्या दुष्काळी तालुका म्हणून या तालुक्याची आपली ओळख होती, परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या रखडलेल्या पाण्याच्या ज्या काही योजना आहेत, मग ती टेंभू असेल, वैजाळ असेल, निरा उजवा कालवा असेल, हजारो कोटीचा या ठिकाणी निधी दिला आणि पूर्णत्वास नेल्या. आज.
दुष्काळ हा शिक्का आपल्या तालुक्याचा पुसण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा केंद्राचा निधी आपल्याला दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी जे काय आपलं विकासाचं प्रचंड मोठं काम आहे, ते सगळ्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आमच्या माता भगिनींना माहीत झालेलं आहे. आज आपण तालुक्यामध्ये मी बऱ्याच वेळा बोलतो, हे जे काही गुळगुळीत काचेसारखे रस्ते झाले त्यामुळे आपल्या तालुक्याचा विकास झालेला आहे, उद्योगधंद्यामध्ये वाढ झालेली आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींना पण मदत या आपल्या सरकारनं केलेली आहे. आपल्याला शेतकऱ्यांना दोन हजार पंतप्रधानांच्या योजनेतला, राज्याच्या योजनेतला दोन दोन हजार रुपये मिळत आहेत. किती तर अशा योजना आहेत की आज त्यामुळे आमच्या माता बहिणी खुश आहेत, आमचा शेतकरी वर्ग खुश आहे. अशा पद्धतीने जर आपली सगळी मंडळी खुश असेल तर आपण चांगल्या पद्धतीचे उमेदवार दिले तर निश्चितपणानं आपल्याला या ठिकाणी यश काही लांब नाही. मी आपला ज्यादा वेळ घेणार नाही. प्रास्ताविकामध्ये मी एवढंच सांगण्यासाठी उभा होतो की या ठिकाणी जिल्हा परिषदचा हा काही जवळा गट आहे. या जवळे गटामधून मी सुद्धा इच्छुक आहे, या ठिकाणी आपण लढलं पाहिजे. प्रत्येक गावातल्या लोकांनी आपल्याला सांगितलं की दादा तुम्ही लढलं पाहिजे. दोन वेळा विधानसभा लढलो भारतीय जनता पार्टीकडून, स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांच्याकडून सुद्धा आम्ही लढत केली. दोन लाखामधून मला अठरा हजार मतं पडली की गणपतराव देशमुख साहेबांच्या विरोधात तिथं कोणी तीन हजाराच्या बत्तीसच्या वर गेला नाही, परंतु भारतीय जनता पार्टी आपली वीस हजाराच्या आसपास गेली. आता साडेतीन लाख मतदान झालंय, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि ही सगळं विकासाची कामं हे जर सगळं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचा विचार घराघरामध्ये पोहोचलेला आहे. म्हणून पूर्वीपेक्षा आताची परिस्थिती फार बदललेली आहे. भारतीय जनता पार्टीचा सगळा हा राजकीय दृष्ट्या आपला जागृत तालुका आहे. या ठिकाणी बुद्धिजीवी लोकांचा भरणा सुद्धा भरपूर आहे. त्यामुळं आता कुठलंही पाठीमागलं नगरपालिकेचं काढू नका, परंतु जिल्हा परिषदमध्ये आम्ही निश्चितपणाने विजय मिळवणार आहे. ही इच्छा शक्ती मनामध्ये ठेवा, विजय आपल्या समोर आहे.